नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हिंदू मुस्लिम एकतेचा नारा देणारे सामाजिक कार्यकर्ते शेख सरफराज भाई यांचा सत्कार. राष्ट्रजन फाउंडेशन परभणी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी जयंतीनिमित्त शेख सरफराज भाई यांचा सत्कार सोहळा. शेख सरफराज भाई यांनी गणेश उत्सवामध्ये गणपती वाटप करणारे तथा रुग्णसेवा पुरस्कार मिळवल्याबद्दल तसेच बहुजन विकास संस्कृती कलामंच कलावंत संघटनेचे मराठवाडा संघटकपदी हिंदू मुस्लिम एकतेचा नारा देणारे समाजसेवक रुग्णसेवक शेख सरफराज भाई यांच्या वरील तीनही कार्याबद्दल भव्य दिव्य हार पुष्पगुच्छ सत्कार व स्वागत राष्ट्रजन फाउंडेशन परभणीच्या वतीने दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाविद्यालय कॉलेज परिसर शेख सरफराज भाई यांच्या कार्यालयात सत्कार करण्यात आला. याप्रसंगी खलीलभाई शेख सत्कार समारंभाचे आयोजक राष्ट्रजन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर, प्रत्येक समाजाच्या सणामध्ये सहभाग करणारे हिंदू मुस्लिम एकता गणेशोत्सव नवरात्र रंगपंचमी होळी दीपावली रमजान ईद सर्व धर्माच्या चांगल्या प्रकारचे सर्वांना सोबत घेऊन चालणारा हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश माणूसमध्ये देव आहे हाच खरा हा आदर्श शेख सरफराज भाईंचा घ्यावा हीच नम्र आव्हान या प्रसंगी प्रतिपादन करण्यात आले. अशी माहिती वीर वारकरी सेवा संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष वारकरी सेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी पत्रकाद्वारे माहिती दिली.
आज राष्ट्रजन फाउंडेशन आणि वीर वारकरी सेवा संघाच्या वतीने शेख सरफराज भाई यांनी गणेश उत्सवामध्ये 101 गणपती उत्सव वाटप केलेले आहेत. की म्हणजे असं दाखवलेलं आहे की बा हिंदू मुस्लिम एकताचं प्रतीक म्हणून त्यांनी आपल्या सर्व धर्मांच्या सोबत राहण्याचं काम या शेख सरफराज भाईंनी केलेलं आहे. त्याचबरोबर शेख सरफराज भाई यांना आता रुग्णमित्र रुग्ण हे याबद्दल टाटा नाकर या संस्थेच्या मार्फत पुरस्कार प्राप्त झालेले. त्याचबरोबर बहुजन कला सांस्कृतिक कला महोत्सव मराठवाडा विभागाची कार्याध्यक्षपदी संघटकपदी निवड झाल्याबद्दल शेख सरफराज भाई या सामाजिक कार्यकर्ते असून सुद्धा वेगवेगळ्या सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे व्यक्तिमत्व शेख सरफराज यांचा राष्ट्रजन फाउंडेशन आणि वीर वारकरी सेवा संघ गोसेवक नितीन जाधव यांच्या वतीने या ठिकाणी असेच सर्व धर्मांचा नारा एकच असतो या दृष्टिकोनाने आम्ही शेख सरफराज भाईचं या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि हार देऊन स्वागत केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.